गेल्या एका महिन्यात अल्ट्रा मीडिया अँड एंटरटेनमेंटचे अनेक मराठी चित्रपट आणि वेबसिरीज यांनी विविध पुरस्कारांवर मोहोर उमटवल्याचं पाहायला मिळालं. याशिवाय आपण जाणून घेऊया, नाशिक आंतरराष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात छापाकाटा या चित्रपटाने सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा किताब पटकावला.
सगळ्यांना सुवर्ण भस्म अलंकृत शिलाजीत युक्त केसर पेढे वाटायला सांग.
हे असे पेढे असतात?
90,000ला एक पेढा आहे. <laughs> चना या इनामदार आहे, I right?
Absolutely.
ह्या कामासाठी मी तुम्हाला 10 लाख देईन.
किती?
हे काम चांगलं आहे.
तो श्रीमंत नाहीये.
मी अनाथ असिस्टंट अशी आहे तर बायको किती देखणी करेन मी.
घोळ आहे. ते फक्त कल्पनेत श्रीमंत आहे.
तर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री या विभागात अभिनेत्री रीना मधुकरला छापाकाटा चित्रपटातील भूमिकेसाठी पुरस्कार मिळाला आहे.
दादा, हा माझा मित्र समीर.
हॅलो.
आणि समीर, हा माझा दादा नामदेव. अगदी देवासारखा आहे आमच्यासाठी.
चहा घ्या ना तुम्ही. अजून काही मागवू का?
अजून पोहे मागव. काय अर्चे?
दादा, म्हणजे तुला आधीपासूनच?
अगं दादा आहे मी तुझा.
आणि सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचं पारितोषिक सुप्रसिद्ध अभिनेते डॉक्टर गिरीश ओक यांना लोकशाही चित्रपटातील भूमिकेसाठी प्रदान करण्यात आलं.
ते वचनाच्या मागे लागून जे रामायणातल्यासारखं कटकारस्थान केलंयस ना, ते पूर्णच होऊ शकलं नाही. आणि आता तुझी अवस्था कैकेयी सारखी झाली.
हो, आहेच मी कैकई, पण ही कैकई आजच्या युगातली आहे. माझ्या मुलाला शासक म्हणून पाहण्यासाठी वेळ पडली ना तर हे रामायण मी पुन्हा नव्याने लिहीन.
याशिवाय वेबसिरीज विभागातील सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीसाठी देविका दफ्तरदार यांना सौभाग्यवती सरपंचमधील भूमिकेसाठी प्रदान करण्यात आलं.
तर आमच्या सगळ्यांचं असं एकमत झालेलं आहे का तुम्हीच राहा बुवा सरपंच म्हणून उभ्या.
मी?
हा, काय म्हणता गडे हो?
हो, बरोबर बरोबर.
चहा चहा पण आला पाय.
हे घ्या, द्या चहा.
म्हणूनच बायका आले नाही.
काय काय म्हणलं?
काय नाही.
मग काय विचार केला?
विचार करून सांगते.
तर अभिनेते किशोर कदम यांना IPC या लोकप्रिय वेबसिरीजमधील भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
जनरली अशा केसेसमध्ये पोलिसांकडून निष्पक्ष तपासाची लोकांची अपेक्षा असते, पण जेव्हा तिथेच निष्काळजीपणा केला जातो तेव्हा पोलिसांच्या विरोधात जनतेच्या मनामध्ये राग उत्पन्न व्हायला लागतो, पोलिसांची प्रतिमा मलिन व्हायला लागते. मग लोक रस्त्यावर उतरतात, मोर्चे काढतात, आंदोलनं होतात, मग मीडिया त्यात उडी घेतं आणि मग नदिया बहती है तो हात धो लो, TRP बढ़ाओ. आणि मग प्रकरण कोर्टामध्ये येण्यापूर्वीच बाहेर मीडिया ट्रायल सुरू झालेली असते, जिचा दबाव राज्यकर्त्यांवर येतो, राज्यकर्ते दबाव पोलिसांवर टाकतात आणि मग प्रशासनाची तारांबळ उडते. आणि मग पोलीस यंत्रणा काय करते, एखाद्याला पकडते, जो सोयीस्कर असतो साधारण त्यालाच पकडलं जातं, आरोप ठेवला जातो, पुरावे तयार केले जातात, केस तयार केली जाते आणि पोलीस हात झटकून मोकळे होतात. माझ्या क्लायंटच्या बाबतीत सुद्धा हेच झालेलं आहे.
आणि सौभाग्यवती सरपंच ही सर्वोत्कृष्ट वेबसिरीज ठरली. विशेष म्हणजे IPC वेबसिरीजने कोल्हापूर आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट वेबसिरीज या पुरस्कारावर ठसा उमटवला.
पहिला अवॉर्ड आहे, पहिलीच वेबसिरीज अल्ट्रा झकासवर आणि अवॉर्ड भेटलेला आहे. मी कोल्हापूर फिल्म फेस्टिवलचा आणि सगळ्या पूर्ण टीमचा, IPC team आहे त्या सगळ्यांना फार अभिनंदन देतो, फार कोल्हापूर फिल्म फेस्टिवलच्या टीमचे आभार मानतो आणि अशा प्रकारचे अवॉर्ड आपल्याला पुढेही भेटलं पाहिजे अशी मी इच्छा व्यक्त करतो.
यावर्षीच्या मटा सन्मान सोहळ्यात अभिनेत्री देविका दफ्तरदारला सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून IPC वेबसिरीजमधील भूमिकेसाठी गौरवण्यात आलं.
मी खोटं बोलत नाहीये. अहो, या घटनेला बरेच दिवस होऊन गेले म्हणून एक्झॅक्टली आठवत नाहीये मी कधी निघालो, कारण
कारण तुम्ही नशेत होतात. You were drunk. तुम्ही शुद्धीवर नव्हता mister Aditya.
Excuse me, mind your own business. You don't know who I am.
Of course I know who you are. You are a star, a celebrity, a film actor, Mister Aditya Shekhar Rajwade. लोक तुम्हाला याच नावाने ओळखतात, पण मला जगासमोर तुमचा खरा चेहरा आणायचा आहे. अँड माइंड my words, तो मी आणणारच.
नवव्या इंडियन वर्ल्ड फिल्म फेस्टिवल 2025मध्ये देखील अल्ट्रा मीडिया अँड एंटरटेनमेंटच्या अनेक मराठी चित्रपट आणि वेबसिरीजने विविध पुरस्कारांवर मोहोर उमटवली. यामध्ये लोकशाही चित्रपटाला विशेष पारितोषिक मिळाले आहेत.
चित्रे परिवार राज्यातील राजकीय जडणघडण ठरवणारं आणि घडवणारं कुटुंब आहे.
ज्याच्यावर आपण प्रेम करतोय ना, त्याला ओळखायला काही क्षण ही पुरतात.
यशवंतची मुलगी परत आली.
हो, पण मग माझ्या मुलाचं काय?
ती पोरगी कदाचित तुझा वापर तर करत नसेल.
गोळी त्या जागेवरून चालवली गेली जी चित्रे पॅलेसची प्रायव्हेट प्लेस आहे.
हे सत्य कधीच बाहेर येणार नाही.
कितीही प्रयत्न केला तरी आपण एकमेकांपासून काहीही लपू शकत नाही.
आता आपली शेवटची खेळी, check and mate. Plan backfire झालाय खरा, पण आपण अजून हरलेलो नाही आहोत.
लोकांचे लोकांनी आणि लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही.
सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून मकरंद अनासपुरे यांना छापाकाटा चित्रपटातील भूमिकेसाठी सन्मानित करण्यात आलं.
नाही नाही, ते सगळं ठीक आहे. मला एक सांगा, तुमची आणि हिची ओळख कुठे झाली?
काही नाही, तिने नामू नामू म्हणत मला मामू बनविलंय.
काय मला कळलं
नाही, म्हणजे वेगळी गोष्ट आहे ती, तुम्हाला विस्ताराने सांगतो.
बस, सांगा.
काय झालं, यांचा एक ग्रुप आला होता आमच्या गावाकडे घनसावंगीला. ते डोंगरावर दोऱ्या टाकून चढतात ना, ते काय ट्रेकिंग साठी आला होता ग्रुप.
ट्रेकिंग.
तेव्हा रानडुकरांचा खूप सुळसुळाट आमच्याकडं. हे असे मोठाले रानडुकर, डुकर असे भुई उकरायचे, आबा बाबा परेशान झाले होते सगळे. ह्यांना काय माहिती, हे शहरात ना आलेले. आणि ह्यांनी ते दोर टाकले आणि डोंगरावर चढायला गेले. खाली रानडुकराचा कळ भाऊबांधा सहित सगळा, आणि मग वरचे वरण खालचे खाली. रानडुकराने असे खोंबाळले खालचे आबा. आणि तुम्हाला माहित नाही दादू, साध्या डुकरांचं वेगळं, ते अशीच दुसनी देतात, पण रानडुकरं डेंजर असतात. तेवढ्यात माझं लक्ष गेलं हिच्याकडं. अरे म्हणलं हिला वाचवायला पाहिजे. दानकन उडी मारली कळपातच, तिला रपकन बाजूला काढलं. एक डुक्कर बघत होतो रागान, म्हणलं होय तिकडंच, ढकलला हाताने.
केवढं धाडस! तुम्हाला बोलू नाही सुद्धा आपण सगळं.
मी विसरले होते, नामदेवने आज आठवण काढून दिली.
माझं कसं आहे, 167 सूर्यनमस्कार मारणारा माणूस आहे मी. डुकरान फिकराला घाबरत नसतो.
तर राजेश चव्हाण यांना IPC वेबसिरीजसाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा बहुमान मिळाला.
My Lord, गुन्हेगार कोण, आरोपी कोण हे ठरवणारे हे पोलीस कोण? जर हेच लोक सगळे ठरवणार असतील तर आपण, मी, ही न्यायव्यवस्था आहे सगळ्याची गरजच काय माय लॉर्ड?
काय जळलंय का भाजलंय ते?
शक्यता आहे की तिच्यावर बलात्कार झाला असावा.
ऑब्जेक्शन. प्रोसिक्युशन त्यांना इनोसंट मानत नाही.
Every person accused of any crime is innocent until proven guilty.
घटना किती तारखेला घडली होती?
8 तारखेला रात्री साहेब.
आणि FIR तुम्ही 14 तारखेचा घेतलाय. एक काम करेगा, गेम बजाएगा.
किसका?
अभिनेता आदित्य राजवाडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे आणि ते सुद्धा त्यांच्या शूटिंग सेटवरून.
एकच प्रिझम्पशन की फक्त पुरुषच चुकीचे वागतात. IPC does not protect men from these kind of women. कायद्याचा गैरवापर केला गेला पुरुषांविरुद्ध तर त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी कायदाच नाहीये my lord.
Mister Aditya Rajwade, what you plead?
Not guilty.
आणि सौभाग्यवती सरपंच ही सर्वोत्कृष्ट वेबसिरीज ठरली.
दोन टर्म सरपंच आहे आपण गावाचा आणि आता हॅट्रिक करणार आहे.
आता त्या दादारावची हॅट्रिक होऊच देत नाही. बघ मीच सरपंच होणार.
तुले काय समजणार आहे राजकारणातलं?
मला समजून पण नाही घ्यायचं.
ओबामा मामा त्यांना भेटून आले साहेब, आणि ते रशियाचे पुतीन काका.
इंग्रजीचा पेपर आहे त्याचा परवा. पोराच्या पाठीवरनं धीराचा हात फिरवणं बापाचं काम असते.
आजकाल तुम्हाला बराबर दिसून नाही राहिले. त्या दिवशी तुम्ही मला समजून आपल्या कामवाल्या बाईलाच गचकन मिठी मारली. हो.
यंदाचा सरपंच पद हे महिला आरक्षित असल्या कारणानं दादारावजी आणि त्याचे कट्टर विरोधी दिवाकरांना यायले सरपंच पद भेटणं अशक्य झालं आहे.
बायकोला उभं कर. अण्णा तेच करतोय.
अरे पण त्याची बायको हाय ना तशी. आमची बायको आहे गैबानी, तिले काय जमते.
वाह गजब भाभी गजब. भाभी बंबई में रहती ना तो फिल्म में हीरोइन ही होती.
But this is Dongaon Budruk.
तुम्हीच राहा बुवा सरपंच म्हणून उभ्या.
मी घर पाहतो, तू राजकारण पाह.
लवकरच पार पडणाऱ्या 9व्या अंबरनाथ चित्रपट महोत्सवात देखील अल्ट्रा मीडिया आणि एंटरटेनमेंटचे अनेक मराठी चित्रपट आणि वेबसिरीजने देखील विविध विभागात नामांकनं मिळवली आहेत. जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर. या महोत्सवातील उल्लेखनीय गोष्ट म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेता मकरंद अनासपुरे यांना सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चेहरा हा पुरस्कार घोषित झाला असून लवकरच त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. 9व्या अंबरनाथ चित्रपट महोत्सवात लोकशाही, छापागाटा आणि एक डाव भूताचा या चित्रपटांनी विविध विभागात बाजी मारल्याचं दिसून येत आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून तेजश्री प्रधानला लोकशाही चित्रपटातील भूमिकेसाठी नामांकन प्राप्त झालंय. या चित्रपटातील सर्वोत्कृष्ट नकारात्मक भूमिका या विभागात अभिनेता म्हणून अमित रियान आणि अभिनेत्री भार्गवी चिरमुले सर्वोत्कृष्ट नकारात्मक भूमिका या विभागात त्यांना नामांकन मिळालं आहे.
सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता या विभागात सुप्रसिद्ध अभिनेता सिद्धार्थ जाधवला एक डाव भूताचा या भूमिकेसाठी, तर अभिनेते प्रकाश भागवत यांना छापाघाटासाठी नामांकित करण्यात आलंय. सर्वोत्कृष्ट पटकथा या विभागात संजय अमर यांना लोकशाही चित्रपटासाठी नामांकन प्राप्त झालंय. 9व्या अंबरनाथ चित्रपट महोत्सवातल्या वेबसिरीज विभागात देखील IPCने विविध विभागात नामांकन प्राप्त केली आहेत. त्याविषयी सुद्धा जाणून घेऊया. IPC वेबसिरीजला सर्वोत्कृष्ट वेबसिरीज हे नामांकन प्राप्त झालं असून अभिनेता अभिनय सावंतला सर्वोत्कृष्ट अभिनेता, अभिनेत्री देविका दफ्तरदार यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्री या विभागात आणि लेखक दिग्दर्शक राजेश चव्हाण यांना दोन विविध विभागात म्हणजेच वेबसिरीजचे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आणि सर्वोत्कृष्ट लेखक म्हणून दोन पुरस्कारांसाठी नामांकित करण्यात आलंय. हाय, हॅलो, नमस्कार. UltraJhakaas ट्रेंडिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. मागच्या आठवड्यात अल्ट्रा झकासवर कोणता कॉन्टेंट ट्रेंड करत होता जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. सुशील कुमार अगरवाल निर्मित राख ही नवी कोरी वेबसिरीज 21 मार्चपासून UltraJhakaas या मराठी OTT ॲपवर प्रदर्शित झाली असून क्राईम थ्रिल आणि सस्पेन्स हा जॉनर या वेबसिरीजमध्ये पाहायला मिळतोय. अभिनेता अजिंक्य राऊत, मिलिंद शिंदे आणि अभिनेत्री गौरी नलावडे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. ही वेबसिरीज मागील आठवड्यात पहिल्या क्रमांकावर ट्रेंडिंग मोडवर असल्याचं पाहायला मिळालं. अभिनेता स्वप्नील जोशी, अभिनेता प्रसाद ओक, शिवानी सुर्वे, पर्ण पेठे, प्रणव रावराणे यांची भूमिका असणारा जिलबी हा चित्रपट सध्या दुसऱ्या क्रमांकावर ट्रेंडिंग मोडवर असून प्रेक्षकांच्या पसंतीस पडतोय. अभिनेता गौरव मोरे, अभिनेता उपेंद्र लिमये, शुभम मोरे, विनायक पोद्दार यांची प्रमुख भूमिका असलेला सलमान सोसायटी हा चित्रपट UltraJhakaas या मराठी OTT ॲपवर 7 मार्च 2025 पासून प्रदर्शित झालाय. सध्या हा चित्रपट तिसऱ्या क्रमांकावर ट्रेंडिंग मोडवर असल्याचं पाहायला मिळालं. रुखवत हा गूढमय आशयाचा चित्रपट UltraJhakaas OTTवर गेल्याच महिन्यात प्रदर्शित झाला होता. अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर, संतोष जुवेकर या कलाकारांची भूमिका असलेला हा चित्रपट सध्या चौथ्या स्थानी ट्रेंडिंग मोडवर आहे. पवन कुमार दिग्दर्शित 29 फेब्रुवारी ही डब वेबसिरीज UltraJhakaas या OTT प्लॅटफॉर्मवर गेल्या महिन्यापासून स्ट्रीम झाली असून थ्रिलर विषयासंबंधित ही कलाकृती सध्या पाचव्या क्रमांकावर ट्रेंडिंग मोडवर आहे. अल्ट्रा झकासची पहिली मराठी वेबसिरीज IPC या वेबसिरीजला देखील प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. अभिनेता सिद्धार्थ जाधव, अभिनेता मकरंद अनासपुरे यांची comedy जुगलबंदी असलेला एक डाव भूताचा हा चित्रपट मागील आठवड्यात अल्ट्रा झकासवर सातव्या स्थानी ट्रेंडिंग मोडवर असल्याचं पाहायला मिळालं. सुशील कुमार अगरवाल निर्मित अल्ट्रा मीडिया एंटरटेनमेंटची वेबसिरीज सौभाग्यवती सरपंच अल्ट्रा झकासवर आठव्या पोझिशनवर ट्रेंडिंग मोडवर होती.
या वेबसिरीजमध्ये किशोर कदम, देविका दफ्तरदार, नागेश भोसले, अश्विनी कुलकर्णी यांच्या प्रमुख भूमिका पाहायला मिळतात. डॉक्टर मोहन आगाशे, समीर धर्माधिकारी, भार्गवी चिरमुले, तेजश्री प्रधान, अंकित मोहन या कलाकारांच्या भूमिकेतील लोकशाही या राजकीय कौटुंबिक चित्रपटाला रसिकांनी अल्ट्रा झकासवर उत्तम प्रतिसाद देत या आठवड्यात सुद्धा 9व्या क्रमांकावर ट्रेंडिंग पोझिशनवर आणलंय. सर्वात शेवटी म्हणजे 10व्या क्रमांकावर राजेश शृंगारपुरे, नागेश भोसले, विजय चव्हाण, कमलाकर सातपुते, निर्मिती सावंत यांच्या प्रमुख भूमिका असणारा टोपीवाले कावळे हा शिवाजी डोलताडे निर्मित दिग्दर्शित चित्रपट पाहायला मिळतो. येत्या 4 एप्रिलपासून UltraJhakaas या OTT ॲपवर लॉक्ड हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. तर हा होता अल्ट्रा झकासचा ट्रेंड करणारा आणि स्ट्रीम करणारा कॉन्टेंट. त्यामुळे आत्ताच डाउनलोड करा UltraJhakaas Marathi OTT app आणि सबस्क्राईब करा 199 रुपयांमध्ये संपूर्ण वर्षभरासाठी. आता आपण पाहूया अल्ट्रा प्लेवर गेल्या आठवड्यात कोणता कॉन्टेंट ट्रेंड होता. ट्रेंड होणाऱ्या कॉन्टेंटमध्ये लॉक्ड ही thriller dub web series Ultra Play या OTT ॲपवर पहिल्या क्रमांकावर ट्रेंडिंग मोडवर राहिल्याचं पाहायला मिळालं. तर 29 फेब्रुवारी ही डब वेबसिरीज गेल्या आठवड्यात दुसऱ्या क्रमांकावर ट्रेंड करत होती. ड्रायव्हिंग लायसन हा ॲक्शन comedy चित्रपट अल्ट्रा प्ले या OTT ॲपवर तिसऱ्या स्थानी ट्रेंड झाल्याचं पाहायला मिळालं. जिलबी हा स्वप्नील जोशी, प्रसाद ओक, शिवानी सुर्वे, पर्ण पेठे, प्रणव रावराणे यांची मुख्य भूमिका असणारा मूळ मराठी चित्रपट जो हिंदीत डब होऊन प्रदर्शित झाला आहे. हा चित्रपट गेल्या आठवड्यात चौथ्या क्रमांकावर ट्रेंडिंग पोझिशनवर होता. त्याशिवाय राजकुमार राव आणि कृती खरबंदा यांची प्रमुख भूमिका असलेला रत्ना सिंहा दिग्दर्शित शादी में जरूर आना हा रोमॅन्टिक चित्रपट पाचव्या क्रमांकावर ट्रेंडिंग मोडवर राहिला आहे. The fridge हा थरारपट सहाव्या क्रमांकावर ट्रेंडिंग मोडवर होता. सुरेश गोपी, बिजू मेनन, दिव्या पिलाई यांची प्रमुख भूमिका असलेला गरुडन हा थ्रिलर चित्रपट सातव्या क्रमांकावर ट्रेंडिंग मोडवर होता. विपुल शहा दिग्दर्शित अक्षय कुमार, कॅटरीना कैफ, उपेन पटेल, ऋषी कपूर या कलाकारांच्या भूमिकेतील नमस्ते लंडन हा रोमॅन्टिक चित्रपट आठव्या स्थानी ट्रेंडिंग मोडवर होता. तर सुनील दत्त, नूतन आणि प्राण यांच्या भूमिकेतील खानदान हा कौटुंबिक चित्रपट नवव्या क्रमांकावर ट्रेंडिंग मोडवर होता. त्याशिवाय 123 हा धमाल विनोदी चित्रपट ज्यामध्ये सुनील शेट्टी, परेश रावल, तुषार कपूर आणि ईशा देओल यांच्या प्रमुख भूमिका पाहायला मिळतात. हा चित्रपट गेल्या आठवड्यात 10व्या क्रमांकावर ट्रेंडिंग मोडवर होता. अल्ट्राप्ले या OTT ॲपवर या आठवड्यात 2 चित्रपट प्रदर्शित होत असून the sketch artist identity आणि FCUK हे 2 चित्रपट 2 एप्रिल 2025 रोजी प्रदर्शित झाले आहेत. तर आता हे सिनेमे पाहण्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे आत्ताच डाउनलोड करा अल्ट्राप्ले OTT app आणि सबस्क्राईब करा 199 रुपयांमध्ये संपूर्ण वर्षभरासाठी.
यानंतर आपण जाणून घेऊयात अल्ट्रा गाणेवर कोणती गाणी होत आहेत ट्रेंड. या लिस्टमध्ये संगीतकार RD Burman juke box सर्वात पहिल्या क्रमांकावर ट्रेंडिंग मोडवर होता, तर दुसऱ्या क्रमांकावर संगीतकार OP Nayyar juke box trending मोडवर होता. त्याशिवाय बेस्ट ऑफ बॉलिवूड व्हॉल्यूम 2 या गाण्यांचा ज्यूक बॉक्स तिसऱ्या क्रमांकावर, तर चौथ्या क्रमांकावर मोहम्मद रफी आणि Lata Mangeshkar duet hits juke box trending मोडवर होता. अमित कुमार ज्यूक बॉक्स हा पाचव्या क्रमांकावर ट्रेंडिंग मोडवर राहिला आहे. संगम चित्रपटातील हर दिल जो प्यार करेगा, अहंकार चित्रपटातलं तेरे अंदर मेरी जान, तसंच इशारो इशारो में दिल लेने वाली हे काश्मीर की कली चित्रपटातील रोमॅन्टिक सॉन्ग सहाव्या, सातव्या आणि आठव्या स्थानावर ट्रेंडिंग मोडवर राहिल्याचं पाहायला मिळालं. त्या व्यतिरिक्त संगम चित्रपटातलं दोस्त दोस्त ना रहा हे दुखवटाने भरलेलं गीत नवव्या स्थानावर आणि शेवटच्या म्हणजेच 10व्या स्थानावर सनम तेरी कसम चित्रपटातलं इतना भी ना चाहो मुझे हे रोमॅन्टिक गीत ट्रेंड झाल्याचं पाहायला मिळालं. तर आता ही सर्व गाणी आणि इतर सदाबहार गाणी तुम्ही केव्हाही आणि कुठेही पाहू शकता अल्ट्रा गाणेवर. त्यामुळे आताच डाउनलोड करा अल्ट्रा गाणे आणि सबस्क्राईब करा 199 रुपयांमध्ये संपूर्ण वर्षभरासाठी.